मुळात संधीच लागत नाही या मताची मी आहे.
त्यांच्यावर दडपण कमी होईल वाचून आणलेलं म्हणून.
अ, नमस्कार सगळ्यांना. अ, Google Aai नावाचा चित्रपट सव्वीस जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात अगदी उत्साहात रिलीज होत आहे. सो याचा कलाकार म्हणून अ, खूप जास्त आनंद आहे. या चित्रपटामध्ये मी अ, कल्याणी नावाची भूमिका साकारलेली आहे की जी अ, गोविंद नावाच्या अ, व्यक्तीची वाईफ दाखवलेली आहे. खूप सिम्पल असं कॅरेक्टर आहे, खूप साधी भोळी आहे, पण तितकीच ती ठाम आहे. जेव्हा तिचा नवरा थकतो, खचतो, तेव्हा अगदी तू भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे आणि कुठलीही अडचण आली तरी आपण दोघं मिळून त्याला फेस करू, असं हे कॅरेक्टर आहे. टायटल याचं खूप जास्त कॅची वाटतंय, Google Aai. आम्हाला खूप लोकांनी विचारलं की असं वेगळं काय टायटल तुम्ही ठेवलं. तर अ, आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आला तर आपण लगेच गुगल सर्च करतो, त्याच्यावर आपल्याला सोल्युशन मिळतं. सो हेच या फिल्ममध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की एक फॅमिली आहे, सिम्पल साधी फॅमिली आहे, जी जिची स्टोरी सुरू होते महाराष्ट्रातून आणि ती हैदराबादमध्ये जाऊन, साऊथ इंडियामध्ये जाऊन ती थांबते. तर त्या फॅमिलीला कसा प्रॉब्लेम येतो आणि कशा पद्धतीनं ती फॅमिली ती सॉल्व्ह करत जाते हे या अ, चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे खरं तर. आणि तो प्रवास खूप अ, छान आहे. अडथळे येतात पण तरीही त्यातून ते मार्ग काढत जातात. खरं तर दुसऱ्या म्हणजे परराज्यात गेल्यानंतर अ, खूप काही फेस करावं लागतं, तीच हे ही फॅमिली फेस करते आणि त्यातून हे कथानक पुढे सरकतं. अ, एक कलाकार म्हणून मला सगळ्यात जास्त आनंद या गोष्टीचा आहे की मी पहिल्यांदा साऊथ फिल्म करते आहे. अ, ही फिल्म साऊथ आहे कारण अ, गोविंद सरांनी त्याचं लेखन केलेलं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी साऊथ टच आहे आणि सरांना अ, ती साऊथ फिल्म मराठीत करावीशी वाटली, त्यामुळे एक मराठी कलाकार म्हणून मला त्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. म्हणजे फिल्ममध्ये आम्ही अ, मराठी आर्टिस्ट तर आहोतच, पण तितक्याच अ, पद्धतीनं साऊथसुद्धा ॲक्टर्स आहेत. एक नेपाळचे ॲक्टर आहेत की ज्यांनी आपल्या फिल्ममध्ये काम केलेलं आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज होणारा हा चित्रपट हैदराबादमध्ये सुद्धा रिलीज होणार आहे. अमेरिकेत सरांनी याचा शो लावलेला आहे, दुबईमध्ये याचा शो आहे. त्यामुळे फार ग्रँड लेवलला सगळं प्लॅनिंग आहे, सगळी तयारी आहे. आम्ही पण खूप प्रामाणिकपणे कष्ट घेतलेले आहेत, कारण अ, मागच्या वर्षी या फिल्मचं आम्ही शूटिंग करत होतो. हैदराबादला शूटिंग झालं, काही आंध्रामध्ये शूटिंग झालं. याचं जे सॉन्ग तुम्ही आत्ता पाहिलं मन रंगलंय, की जे फार अप्रतिम सॉन्ग आहे आणि सागर सरांनी खूप छान कंपोज केलं आहे ते.
अ, सगळ्यांच्या तोंडात ते गाणं बसलेलं आहे सर. इन्स्टाला ते ट्रेंडिंग आहे सॉन्ग, त्यामुळे फार कमाल असं सॉन्ग झालेलं आहे ते. सो त्या सॉन्गचं शूटिंग आम्ही अ, केरलाला केलं, तमिळनाडूला केलं, असं वेगवेगळ्या राज्यांमध्ये त्याचं शूटिंग करत होतो. एक छोटं सिम्पल सांगेन की अ, आपल्याकडे महाराष्ट्रात जसं महाबळेश्वर नावाचं थंड हवेचं उंच असं ठिकाण आहे, तसं सर अ, ते लोकेशनचं नाव काय?
कुट्टनाडू अल्पी पोर्ट्स.
कुट्टीनाडू असं समथिंग काहीतरी ते आहे. मी लिहून सुद्धा ठेवलंय पण ते तोंडात बसत नाही. पण अ, असं एक केरलामध्ये अ, महाबळेश्वर सारखं ठिकाण आहे की जे जमिनीपासून साडेतीन हजार फूट उंचीवर असलेलं असं ठिकाण आहे, जिथे प्रचंड वारा असतो, प्रचंड ऊन, पाऊस, तितकीच थंडी असते. अशा या वातावरणात आम्ही ते सॉन्ग शूट करत होतो. चार पाच दिवस आम्ही ते सॉन्ग शूट केलं. अ, सकाळी सहा वाजता आमची शिफ्ट सुरू व्हायची, ती संध्याकाळी सहा वाजता त्याचं पॅकअप व्हायचं. म्हणजे अ, आपल्याला खूप अट्रॅक्शन असतं साऊथ फिल्म इंडस्ट्रीचं की कसे ते लोकं वर्क करतात आणि खूप क्रिएटिव्हली ते वर्क करतात. एक डिसिप्लिन्ड असते संपूर्ण युनिटला. सो ते सगळं आम्ही फेस केलं ते शूटिंग करत असताना आणि अ, अशा पद्धतीनं खूप अप्रतिम असा चित्रपट झालेला आहे. टीझरवरून ते सॉन्ग आत्ता जे रिलीज झालं त्याच्यावरून तर खूप म्हणजे खूप प्रचंड असा रिस्पॉन्स आम्हाला येतोय. तुम्ही अ, आमचे सोशल मीडियासुद्धा बघा, फेसबुक, इंस्टाग्राम बघा, लोकांना खूप खूप आवडतंय, अ, आवडतोय हा चित्रपट. आणि स्पेसिफिकली या चित्रपटामध्ये जर काय बघायला जास्त आवडेल तर या चित्रपटाचा क्लायमॅक्स खूप भारी आहे. म्हणजे अ, इंडियामधले जे टॉपमोस्ट फाईट मास्टर आहेत ते आपल्या या फिल्ममध्ये, अ, त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही फाईट सिक्वेन्स शूट केलेला आहे. अ, पाऊस असेल तो नॉर्मली साऊथ फिल्म इंडस्ट्रीमध्ये दाखवलं जातं की हिरो हिरोईनची एंट्री किंवा विलनची एंट्री अशी पालापाचोळा असं धूळ वगैरे सगळं त्याच्यातून अशी एंट्री वगैरे, सो सगळं तसं, अ, या फिल्ममध्ये बघायला मिळणार आहे. आणि फार कौतुक वाटतं की हे मराठी, अ, चित्रपटासाठी सगळं शूट केलं आम्ही. त्यामुळे, अ, मराठी प्रेक्षक म्हणून तुम्हाला ते सेवन्टी एम एम स्क्रीनवर बघताना फार फार सगळं गोड वाटणार आहे, फार भारी वाटणार आहे. आणि हे सगळं, अ, या सगळ्याचं खरं तर क्रेडिट आमचे डिरेक्टर गोविंद वराह सरांना जातं, कारण त्यांचं व्हिजन खूप क्लिअर होतं की आपल्याला काय पद्धतीने शूट करायचं आहे, आपल्याला काय अचीव करायचं आहे. म्हणजे कुठेच आमचे जास्त रिटेक्स नाही झाले किंवा कुठेच आमची शिफ्ट लांबली नाही. अ, खूप क्लिअर असल्यामुळे तितकंच पर्टिक्युलर आम्ही शूट करत होतो आणि त्याच स्टोरी लाईनने आमचं शूटिंग पुढे जात होतं. सो, अ, खूप भारी चित्रपट झालेला आहे. त्यामुळे सव्वीस जुलैला जाऊन नक्की थिएटरमध्ये Google Aai नावाचा चित्रपट बघा. Thank you.